ओबीसी बहुजन पार्टी उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्याचा कायमस्वरूपी दुष्काळ निवारण करण्यासाठी नदी जोड प्रकल्प उस्मानाबाद धाराशिव मध्ये आणण्यासाठी महाराष्ट्रात चालू असलेल्या ओबीसी आरक्षणामधील अतिक्रमण थांबवण्यासाठी धनगर समाजाच्या एसकी आरक्षणाच्या अंमलबजावणीसाठी उस्मानाबाद जिल्ह्यातील बेरोजगारांना रोजगार निर्मिती करण्यासाठी एमआयडीसी उस्मानाबाद धाराशिव मध्ये आणण्याकरिता मी आज उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे आणि संपूर्ण धाराशिव उस्मानाबाद जिल्हा आणि मतदारसंघातील सर्व ज्या सर्व जनता माझ्या पाठीशी आहे सहा लाख पेक्षा जास्त मताधिक्य घेऊन मी या मतदारसंघात निवडून येणार आहे